पैठण नाथसागर सत्तावन्न टक्के भरले. मराठवाड्यासाठी वरदान असलेल्या नाथसागर धरणात सत्तावन्न पॉईंट सत्तर टक्के इतके पाणीसाठा जमा झाला आहे. मराठवाड्याच्या सिंचनासाठी वरदान असलेल्या पैठण येथील नाथसागर धरणामध्ये मोठ्या प्रमाणावर वरील छोट्या मोठ्या बंधारे व धरणातून पाण्याची आवक होत आहे. त्यामुळे दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी मंगळवार रोजी सकाळी दहा वाजेच्या दरम्यान येथील नाथसागर धरण सत्तावन्न पॉईंट सत्तर टक्केच्या पुढे भरले आहे. गेल्या चार दिवसापासून नाथसागराच्या धरणाच्या वरील भागातील नाशिक परिसरातून मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक नाथसागर धरणामध्ये होत आहे. मंगळवार रोजी दुपारी चार वाजता धरण नियंत्रण कक्षात नोंद केल्यानुसार पाण्याची आवक चौऱ्याऐंशी हजार चारशे सेहेचाळीस क्युसेक सुरू असून चार टक्के पाणीसाठा शिल्लक असलेल्या नाथसागर धरणात सध्या एकूण पाणीसाठा एक हजार नऊशे त्रेपन्न पॉईंट सहाशे एकोणनव्वद दशलक्ष घनमीटर असल्याने नाथसागर धरणासाठी टक्केवारी सत्तावन्न पॉईंट सत्तर टक्के इतकी झाली आहे. पाण्याची आवक अशाच पद्धतीने सुरू असल्याने नाथसागर धरणासाठी आज पाण्याच्या टक्केवारीत मोठी वाढ होणार असल्याची माहिती नाथसागर धरण उप अभियंता विजय काकडे यांनी दिली आहे. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी गौतम सोनवणे.